Prabhu Nityanand. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare.
Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram Hare Ram
Radhe Shyam
Ram Hare Hare.
Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare.
Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare.
Hare Krishna
Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare.
Hare Krishna Hare Krishna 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 Hare.
Jai Jagannath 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 Swami Jai Jagannath.
Jai Jagannath Jai Jagannath Jai Jagannath.
Jai Jagannath Jai Jagannath.
जय जगन्नाथ जय जगन्नाथ। धीरे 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 चलिए धीरे चलिए।
तर आपण बघत आहात, जगन्नाथ रथयात्रेची तयारी चालू आहे. तर ही जगन्नाथ रथयात्रा इस्कॉनतर्फे आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ जळगाव यातर्फे काढली जाते आणि जवळपास 2015पासून ही रथयात्रेचं आयोजन करण्यात येत आहे आणि जळगाववासी या रथयात्रेचा भरपूर प्रमाणामध्ये लाभ उचलत आहे. तर आज ही 10 जुलैला ही रथयात्रा काढण्यात येत आहे. ही रथयात्रा नेहरू पुतळा रेल्वे स्टेशन जळगाव इथून निघणार आहे. तर फुले मार्केट, गोलानी मार्केट, शिवाजी पुतळा, बस स्टँड आणि सरदार पटेल हॉलला याचं समापन होणार आहे. जवळपास आमची अपेक्षा आहे की ते 2-2.5 हजार भक्त या रथयात्रेमध्ये सहभागी होणार. आणि या रथयात्रेचा उद्देश, जसे हजारो भक्त जगन्नाथपुरीला जातात आणि जगन्नाथजीचं रथ ओढण्यासाठी आणि दर्शन घेण्यासाठी जातात, तोच तो लाभ आपल्याला इथे जळगावला मिळत आहे. आणि हे जगाचे स्वामी आहे, पूर्ण सृष्टीचे स्वामी हे जगन्नाथ आहे. ते आज कृपा करण्यासाठी आणि दर्शन देण्यासाठी आपल्या मंदिरातून रस्त्यावरती दुकानासमोर येत आहे आणि आपल्यावर कृपाचा वर्षाव करत आहे. तर हे सरदार पटेल हॉलला इथं समापन झाल्यानंतर तिथे विशेष अतिथी आपल्या इथे आलेले आहेत. गोकुलेश्वर प्रभू, इस्कॉन जुहूचे उपाध्यक्ष आहे, ते या रथयात्रेसाठी इथे आलेले आहेत. ते जगन्नाथजींची कथा करणार. तिथे जगन्नाथजींचा 56 भोग आणि जो आपण प्रसाद फेमस आहे, जगन्नाथजींचा जो प्रसाद 56 भोग फेमस आहे, तो सर्वांना वितरित करणार आहे. तर या जगन्नाथ रथयात्रेचा सर्वांनी लाभ घ्यायचा. हरे कृष्ण.